जालन्यात जुन्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी गावामध्ये सकाळच्या सुमारास ही घटना घडली. संभाजी उंडे वयवर्षे सत्तावीस असं मयत तरुणाचं नाव असल्याचे असं मयत तरुणाचं नाव असल्याचं समजतंय. आज सकाळच्या सुमारास गावात या तरुणासह त्याच्या आईवडिलांना पाच जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केली असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. या मारहाणीदरम्यान संभाजी उंडे या तरुणाच्या डोक्यात आणि पोटावर धारदार शस्त्राने वार करण्यात आल्याने हा तरुण गंभीर जखमी झाला. ग्रामस्थांनी या तरुणाला उपचारांसाठी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान शवविच्छेदनासाठी या तरुणाचा मृतदेह घनसावंगी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या प्रकरणी जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथील ठाण्यात संशयित पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं आहे. मयत संभाजी यांच्या वडिलांनी घटनेची माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
यदाजी उंडे, राहणार बोधलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आम्ही अंबडला घरून जाता वेळेस जाताना आत्माराम मोरे, सुभाष आत्माराम मोरे, आत्माराम सुभाष मोरे यांनी माझ्या मुलाला लोखंडाचा ते रॉड डोक्यामध्ये मारून त्याला खाली पाडलं. खाली पाडून पुन्हा उभा केला. उभा केल्याच्या नंतर त्याच्या पोरांनी येऊन इकून चाकू तिकून चाकू मा मारहाण करून त्याच्या डेला बाहेर पाडलं. असे पाच लोक आरोपी आहेत. आमची मागणी अशी की त्यांना ताबडतोब अटक झालीच पाहिजे, जन्मठेप झालीच पाहिजे.
शिक्षा द्या म्हणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.